वरड गावणे इथं पत्नीचा खून करून पलायन केलेला पती आतिष नाईक याला मंगळवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास फोंडा बसस्थानकावरनं ताब्यात घेतलं. तनुजा नाईक असं या दुर्दैवी पत्नीचं नाव आहे. अवघ्या तीन वर्षांपूर्वीच प्रेमाच्या आणाभाका करून जीवनभर साथ देण्याची शपथ घेत दोघांनी प्रेमविवाह केला होता. मात्र अवघ्या तीन वर्षात संसाराची वेल बहरण्याआधीच उद्ध्वस्त झाली आहे. या प्रकारामुळे गोव्यातील सुजाण नागरिकांची मनं सुन्न झाली आहेत. या प्रकरणी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पुढील तपास करतायत. शांतताप्रिय असलेल्या गोमंतकीयांची ओळख आता हळूहळू बदलत चालली आहे. राज्यात वाढत असलेली गुन्हेगारी आणि या गुन्हेगारीत तरुणांची वाढती संख्या धक्कादायक असून समाजातील गुन्हेगारीवर आळा घालणं आता पोलिसांसमोर आव्हान बनलंय. मडकई इथं घडलेलं खून प्रकरण तर सामाजिक आणि कौटुंबिक सुव्यवस्थेसाठी एक धोक्याची घंटा बनली आहे. एका गैरसमजुतीतून म्हणा किंवा क्षुल्लक कारणावरनं म्हणा, आपल्या वैवाहिक जीवनाबरोबरच एक संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करणारी अशी ही घटना. मंगळवारी सकाळी ही बातमी संपूर्ण गोव्यात आगीसारखी पसरली. आतिश नामक या युवकानं आपली पत्नी तनुजा हिचा राहत्या घरात खून केला होता. चौगुले कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेली आपली पत्नी नेहमी घरी उशिरा येते याचा राग आतिशला बऱ्याच दिवसापासून होता. यावरनं दोघांमध्ये अनेकदा वादही व्हायचे असं बोललं जातंय. मात्र सोमवारी दोघांच्या भांडणाचा शेवट अखेर तनुजाच्या खुनात झाला. आतिशनं ज्या तनुजावर जीवापाड प्रेम केलं होतं तिचाच खून करून तो पळाला होता.
तो कितें म्हणपाक लागली, तो हांवें दनपार म्हणल्यार जेवया मरे, भितर खेळ घातले आनी गेली भितर. ती सकाळ फुडें येयली आनी आनी मागीर जेवा म्हणल्यार जेवता, मागीर जेवता काकी हांव म्हणूंक लागलो. आनी ती भितरूच आहा आनी फोनाचेर दोगांय उलयता, कितें उलयता म्हणून आमकां इंग्लिशीन उलोवपाक लागले. मागीर तेंचें हेंच ना न्हू अशें झगडटा, तेंचो झगडोंक जायना, बेश्टें उलयता न्हू अशें म्हणून मागीर तिना सुमार भायर सरलो आनी लॉक मारलें आनी म्हणपाक लागलो आपूण म्हणपाक लागलो रोखडो येता जेवण घेवन. आनी हेजो पत्तोच ना, पत्तो ना म्हणटकीर स चार जालीं, पांच जालीं, येवच ना हो. येवना म्हणून मागीर स सात जालीं आनी हें लायटूय पेटयना. तें तो वचना, तें वचोन तें पळयलें हांवें चेडूं सून. आनी तो एकटोच गेलो न्हू, तूं खंय वयता रे म्हणलें. तर म्हणपाक लागलो आपूण जेवण घेवन येता, तेका म्हणपा मातशें पळया म्हणून लागलो. तेजे भयणीक फोन केलो, तेवूय घेयना जाल्यार मागीर बऱ्या वेळान तेणें फोन केलो आनी सांगपा लागलो, काकी म्हणूंक लागलो राव म्हणपा लागलो, अतिशाक फोन लायता. फोन लायल्यार बऱ्या वेळान मागीर तेणें फोन केलो आनी अतिश म्हणपा लागलो खंय आसा तो खबर ना. तेणें ताका फोन केलो आनी आपणें म्हणपा लागलो मारलें अशें म्हणपा लागलो, भयणीक सांगपा लागलो. मागीर तेन्ना मागीर तेणें मागीर ती येयली, तेजे भयणीचो घोव जांवय येयले आनी मागीर लॉक फोडलें, हें पयलीं पोलिसांक फोन केलो आनी मागीर पोलीस येतकीर फोडलें. फुडें दार फोडलें, पळयल्यार न्हिदलेलें पडलें. कितें जालें म्हणून आमकां आवाज तसो म्हूण कांयच ना.
मानसी रावतालो हांगासर?
तो केन्ना केन्ना येताली, पयलीं रावताली ती, आतां रावनाशिल्ली. हालीं रावनाशिल्ली, आवय कडेनूच आसताली ती.
म्हणजे आतां काल कित्याक?
चवथी जात्रे बीन येताली अशी, सणाक कितें हें करनाशिल्ली. पयर इलेक्शना कडेन येवन शेनवारा येवन मतां पसून मारून गेलें, पूण तो येवनाशिल्लो मत मारपाक, तो कामाक आशिल्लो कामाक. आनी तो असो मारीत आमी तो अजाप जाली सर, हेणें आनी ताका कशें मारलें काय म्हणून. ती सामकी जिवा जीव दिताली, तो बायलेक पातयेनासली आनी बायल ताका पातयेनाशिल्ली, सामकी अशी खंयच नाशिल्ली.
आतिशनं खून केल्यानंतर बेळगावच्या दिशेनं पळ काढला होता. मात्र आपण केलेल्या कृत्याची त्याच्या मनात धाकधूक होती आणि म्हणूनच तो मंगळवारी पहाटे पुन्हा गोव्यात आला. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास फोंडा बस स्थानकावर बसमधनं उतरत असतानाच पोलिसांनी त्याच्या हातात बेड्या ठोकल्या. त्यानं खुनाचीही कबुली दिली आहे. आता आतिशनं खून नक्की का केला याची चौकशी फोंडा पोलीस करतायत. प्रेमानं लग्न करून पत्नीला जीवे मारण्यासारखा टोकाचा निर्णय आतिशनं का घेतला असावा याचं कोडं आता पोलिसांना सोडवायचं आहे. दरम्यान मडकई भागात यापूर्वी अठरा जुलै दोन हजार दोन रोजी औद्योगिक वसाहतीत काम करणाऱ्या तनुजा नाईक या तरुणीची एकतर्फी प्रेमातनं गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. सोळा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी मडकईच्या लाडेवाडा या भागात एकतर्फी प्रेमातनं सुजाता नाईक या युवतीची देखील गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. आणि आता तनुजा आतिश नाईक या पंचवीस वर्षीय विवाहितेचा तिच्या पतीनं खून केलाय. अवघ्या तीन वर्षात एका संसाराचं वेल बहरण्या अगोदरच तो संसार उद्ध्वस्त झालाय. अखेर तरुणाई इतक्या टोकाला का जातीये आणि हे रोखण्यासाठी काही मार्ग आहेत का, असे अनेक प्रश्न या घटनेमुळं पुन्हा एकदा चर्चेत आलेत.